Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत नवीन ब्लॉग, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि आपण बनवणार आहोत आज लोणचं, कैरीचे लोणचं. आणि ह्या कैऱ्या आपण आज फोडून आणलेल्या आहे मंडीमधून आणि याच्या आता बिया काढायचं काम चालू आहे, म्हणजे की कोय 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 काढायचं काम चालू आहे. बघू शकता किती छान आणि पुसून वगैरे घ्यायचे आहे याला. आणि हे छान स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे, एक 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 ह्या अशा कैऱ्या पुसून घ्यायच्या आहे पूर्ण स्वच्छ. आणि ब्लॉग कंटिन्यू करा आणि खूप सारं प्रेम द्या ब्लॉगला. एकदम ब्लॅक ब्लॅक झालेला आहे त्या, त्याच्यामुळे पुसून आणि पाणी वगैरे काही जाऊ द्यावं लागत नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपण स्वच्छ. आणि आता आपण कैऱ्या छान अशा पुसून घेतोय स्वच्छ कपड्याने. हे बघा, स्वच्छ अशा कैऱ्या पुसून घेतल्या आपण छान. आणि चालू आहे अजून पुसणं. टपमध्ये टाकले आहे, पिकलेल्या कैऱ्या वेगळ्या काढल्या आहे त्याच्यामध्ये आणि कोय पण वेगळी काढलेली आहे. पाच किलो कैरी ही पूर्ण पाच किलो पाच किलोचं लोणचं आहे आपलं. आणि लोणच्यासाठी मसाला पण तयार करते अजून, मोहरी वगैरे तयार केलेली आहे, मोहरीची डाळ. आणि छान असं झणझणीत लोणचं आपण आज बनवणार आहोत. फर्स्ट टाईम लोणचं बनवते मी, फर्स्ट टाईम बनवते लोणचं. लोणचं कोणाकोणाला आवडतं प्लीज कमेंट करून सांगा, लोणचं कोणाकोणाला आवडतं आणि कच्ची कैरी पण. ही आहे मोहरीची डाळ, घरीच काढलेली मी. लोणच्याचा मसाला आहे हा. आणि हे आहे हिंग आणि सोप, ही आहे लाल चटणी, ही आहे मेथी, लवंग मिरे आणि याच्यात दालचिनी पण काढली मी. लवंग मिरे पण थोडेसे बारीक केलेले आहे, दालचिनी पण आहे. आणि बरं बरं <laughs> ही आहे हळद आणि हा आहे लोणचेचा मसाला. हे काय माहीत नाही <laughs> अजून काय. आणि लोणचेचा मसाला हा आहे, लोणचे मसाला हिंगयुक्त, दोन पाऊच टाकलेले मी याच्यामध्ये. आणि ही अर्धीच पुडी टाकली आहे. चला पूर्ण ही चटणी लसण आणि लाल तिखट, लाल मिरचीचं तिखट. आणि याच्यामध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपण तापून घेतलेले, त्याच्यात लवंग आणि मिरे टाकलेले आहे. आणि तडतड तडतड तडका तडतड तडतड तडका होतोय.
आणि आता त्याच्यामध्ये मसाला टाकतोय आपण. व माय व
लवंग फुटता का ते?
येईन डोळा चांदाळा करून दिला गे. हे काय टाकतोय ताई आपण?
शोप शोप, इलायची, लवंग, मिरे हे बारीक करून घेतले होते.
इलायची सोप, लवंग मिरे, गरम मसाला, बारीक केलेला मसाला टाकतोय, चटणी, वा. आणि आता टाकतोय लसण चटणी. एकच नंबर सेंट येतोय. पकड पकड.
कसली
हसली नाही, अशी अशी अशी. हां
निघाली का?
हिलाव <laughs> हळूपणा. चटणी उकळून निघते त्याच्यात. गोले गोले हो गए, गोले को ढीले करो. आणि आता टाकून घेतलेला आहे आपण याच्यामध्ये गरम मसाला उकळलेल्या तेलामध्ये चटणी, लसण चटणी आणि मिरे, मोहरीची ही डाळ घरीच बनवलेली आहे ती पण टाकून घेतोय त्याच्यामध्ये गरम तेलामध्ये. आणि अजून आणि छानपैकी असं हलवून घ्यायचं आहे त्याला. आणि आता काय टाकतोय याचं नावच माहीत नाही आहे, काय आहे अजमेरा फॅशन. <laughs> हे काला आहे, काला तिल, काला तिल सरीका दिख रहा है, क्या है क्या मालूम,
काहीतरी म्हणता ग याला, माझ्या लक्षात येत नाही गेला.
काहीतरी बोलता याला. गरम मसाल्यातलाच हा एक प्रकार आहे, कडू कडू लागतो मेथीसारखा खाल्ला की. आणि हे आहे पॅकिंगचा मसाला. गोळे गोळे होऊ द्यायचे नाही त्याच्यामध्ये, क्लॉट पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता रामबंधू मसाला त्याच्यात टाकून घेतोय आपण. लाल तिखट नाही आहे हे, रामबंधू मसाला आहे,
लोणचं मसाला.
लोणचं मसाला रामबंधू. हळूहळू हळूहळू टाकून त्याला छान असं गोल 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 फिरवून घ्यायचं आहे हलक्या हाताने. आणि त्याच्यामध्ये मोहरीची डाळ पण आहे. लोणचे मसाला हा पॅकिंगचा आहे. पाच किलोला आपण दोन पॅकेट वापरले, पाच किलो कैरीसाठी, दोन किलो नाही.
बाहेर गल्लीत वास येऊ डायरेक्ट.
आणि एकच नंबर मसाला झालेला आहे. गल्ली पूर्ण <laughs> गल्ली पूर्ण हँग झालेली आहे, काय भंडारा चालू आहे मध्ये म्हणून. आणि याच्यामध्ये टाकतोय आपण टर्मरिक, हल्दी.
हल्दी एवढ्या प्रमाणात घेतली होती आणि आपण एवढी हल्दी त्याच्यामध्ये मिक्स करतोय. खूप छान असा सेंट येतोय त्याचा. गोल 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 फिरवून घ्यायचंय त्याच्यामध्ये. हा लोणच्याचा नवीनच प्रकार आहे बाबा, बडोदा लोणचं आहे. <laughs> बडोद्याकडचं लोणचं आहे, खानदेशी लोणचं बडोदा, पण एकदम भारी आहे, दिसताच दिसतंय.
खानदेशकडचं मग
हल्दी पूर्ण मिक्स करून घेतोय तेलामध्ये.
राहू द्या पातेल्यातच काही
अरे होतं रे खाडा मीठ मीच नाही आणलं.
हो का, जाऊ द्या आता. आणि याच्यामध्ये आपण आता मीठ टाकून घेतोय. खडा मीठ नसल्यामुळं आता ॲडजस्टमेंट चालू आहे कसं तरी. <laughs> ॲडजस्टमेंट चालू आहे, खडा मीठ नाही आहे, म्हणजे माहितीच नव्हतं खडा मीठ पाहिजे म्हणून. फर्स्ट टाईम लोणचं, त्यात पण घाई,
दळण
त्याच्यात दळण परी.
अर्ध आवरू सगळं.
आणि आता झालेलं आहे आपला हा मसाला. उद्या हे कैरीच्या याच्यामध्ये सोडायचं आहे, बस झालं आहे. आता याला आपण सुकू दिलं आहे चांगल्या प्रकारे कैऱ्यांना. आता ह्या छानपैकी अशी पाणी वगैरे निघत नाही याच्यामधून, छानपैकी फॅन खाली सुकू दिलं आहे. आणि हा मसाला आपण याच्यामध्ये कालवून घेतलेला होता, तर आपण याला आता थोडंसं मिक्स करून घेणार आहोत, कारण की मीठ पूर्ण खाली बसलं आहे आणि मोहरी वगैरे सगळा मसाला हा पा तेलामध्ये खाली बसलेला आहे. याला चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान प्रकारे मिक्स करून कैऱ्यांमध्ये आपण ते सोडायचं आहे. आणि मिक्स करून पूर्ण हा खार आता आपण लोणचं भरून घेणार आहोत. नंबर लोणचं झालेलं आहे अगदी सोप्या पद्धतीने आणि खानदेशी लोणचं आहे हे. जरी आपण खानदेशमध्ये राहत नसलो तरी पण आपण या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने झणझणीत लोणचं बनवलेलं आहे. आणि तुम्ही पण करून बघा एकदा, रेसिपी खूप छान आहे आणि चव पण खूप भारी आहे, स्मेल पण खूप छान येतोय त्याचा. मी खाऊन बघितलं एक, चव पण खूप छान लागते आणि वर्षभर टिकणारं लोणचं आहे. काय हे क्लिअर दिसतंय ना? हां, आणि तुम्ही बघू शकता किती छान आपल्या लोणच्याला असा कलर आलेला आहे. आणि आता आपण हे चिनी मातीच्या भांड्यामध्ये भरतोय, वर्षभर टिकेल असं, त्याच्यामुळे बरणीत वगैरे टाकलं नाही मी, डायरेक्ट चिनी मातीचंच भांडं घेऊन आली आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यात खराब वगैरे होण्याचे चान्सेसच राहत नाही. लहान बाळ असल्यामुळे घरी तीनदा तीनदा त्याच्यामध्ये हात पण टाकणार नाही. एकदम छान असा कलर पण खूप भारी आलेला आहे. तुम्ही पण नक्की रेसिपी ट्राय करून बघा ही, किती छान असा कलर आलेला आहे बघू शकता.
पाच किलोची चिनी मातीचं भांडं आहे, पाच किलो बरोबर कैरी याच्यात मावून जाते. आणि मी थोडी फाटलेली जी कैरी आहे ती बाजूला ठेवली आहे, कारण की फाटलेली कैरी याच्यामध्ये टाकत नाहीये, खराब वगैरे होईल म्हणून. हाच हेच लोणचं याच्यामध्ये भरते मी.
बंद करू.
बाई असं आहे केलं चालू. बोल बोल काहीतरी बोल. नीट पाहतोय माझ्याकडं.
तू परीसाठी घ्यायला
हा का, ती झोपली.
आता बोलत होती का ती फोनमध्ये?
कोण?
या या करत होती ना.
हा तीच बोलत होती, त्याच्यानंतर झोपली ती. करीपर्यंत खूप अवघड वाटतंय आणि एकदा करायला गेलं का मग सोपं आहे.
तुला मी एक लाईट सांगते, तू लाईट घेतो सांगते मी तुला.
कशाची लाईट? मी
नटला होतो ना आपण तेव्हा, दीदी आणि मी आलतो.
हा राईट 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 त्या तिकडे तुझ्याच हाताने घेतलेली.
तेच ना.
छान आला ना कलर. हा बाई जाऊ दे,
थोडस खाऊन बघायचं होतं ना ग, मीठ वगैरे बरोबर आहे का नाही? हे मसाला मसाला का बराबर काय करते, मसाला खाऊन बघायचं होतं ना थोडस.
बरोबर आहे ते, बरोबरच आहे ते. आता
सकून बघायला पाहिजे.
ते धुवून गेले, आता त्याच्यात गेले की ढवळ्या फट्टा करू. ते आडकी त्याच्या थांब काय यायचे बाप्पा.
आणखी नाही ग, त्याला ऊन पाहिजे होतं त्या कैऱ्यांना.
ऊन पण नाही ताई, आडकी त्याचं ते लोखंडाचं उघडलं, ते लोखंडामुळं होतं ते तसं. जर उघड असं बुरशी आली असती ना मग व्हाईट व्हाईट झालं असतं, काळं काळं पडलं असतं ते. आडकी त्याचा प्रॉब्लेम येतो
आणखी पण अशा होत नाही ग सहसा, अशी पांढरीच राहते कैरी.
नाही. ते का चालू केलं. आता आपण हे लोणचं पूर्ण मसाला आहे ना याच्यामध्ये टाकून घेतोय आणि याला मिक्स करायचंय. किती छान असा सेंट येतो याचा. आणि असं फिरवून घ्यायचं याच्यावर आणि हे असं मिक्स करायचं याला. बघू शकता तुम्ही कलर वगैरे किती छान आलेला आहे याला. आणि एकदम भारी असं लोणचं झालेलं आहे आपलं तयार. अजून मिक्स करते म्हणजे की कळेल तुम्हाला. असं टाकून घ्यायचं याच्यावर पूर्ण.
आणि पूर्णपणे असं मिक्स करायचं याला असं खोलपर्यंत. मोहरी सटकते याला ना हळद मीठ लावून तर लावलेलं, थोड्याशा सुकू दिल्या रात्रभर. अबे कालवा कालवी चालली.
झोपली का? हा हा, तसंच कर, तसंच कर.
हा भैया तिखट.